पोपटखेड धरणाचे दरवाजे उघडण्यात आले आहे. नदी काठच्या गावातील लोकांना सूचित करण्यात यावे. अकोलखेड गावामध्ये शिरले धरणाचे पाणी. लगातार पाऊस होत असल्यामुळे धरणामध्ये पाण्याची प्रचंड प्रमाणात वाढ झाली. त्यामुळे नदीपात्रात पाणी सोडण्यात आले. पाणी नदीपात्रात मावत नसल्यामुळे ते पाणी गावाच्या आतून शिरले. चक्क ग्रामपंचायत पण या पाण्यामध्ये बुडाली. पाण्याची संबंधित अधिकाऱ्यांनी गावांमध्ये दवंडी देऊन सर्व गावकरी लोकांना अधिसूचना दिलेल्या असल्यामुळे सर्वांना सतर्क राहण्यासाठी सांगितले होते.
खरा पाहिजे मोठं.
कोणत्याही प्रकारची जीवितहानी झालेली नाही. हा असा धोका भविष्यात गावकऱ्यांना किती धोकादायक असेल याचा गावकऱ्यांमध्ये भीती आहे. तरी शासनाने लवकरात लवकर हा गावांमधून जाणारा पाण्याचा प्रचंड प्रवाह आहे, त्याची भविष्यात कोणतेही नुकसान होणार नाही. गावकऱ्यांनी संरक्षण भिंतीची मागणी केलेली आहे, तरी आतापर्यंत कोणत्याच प्रकारची कार्यवाही करण्यात आलेली नाही. गेल्या अनेक वर्षापासून मागणी होत असताना शासनाने कोणत्याही प्रकारचा निर्णय घेतलेले नाही. याची अंमलबजावणी करण्याची गरज असल्याचे लोकांनी मागणी केलेली आहे.
खरा पाहिजे
Shyam Mahajan, I B seven news, तालुका प्रतिनिधी, अकोट.
सध्या आपण अकोलखेड गावामध्ये आहे. इथं धरणाचं पाणी फुल भरलेलं आहे. तिथं प्रचंड प्रमाणात पाण्याची इथून गावातून जात आहे पाणी आणि धरणाची जे लेवल आहे ते भरलेली आहे आणि नदीच्या पात्रात पाणी मावत नसल्यामुळे हे पाणी गावातून जात आहे आणि भविष्यात अशाच प्रकारच्या पाण्यापासून खूप काही याच्यापासून धोका निर्माण होऊ शकतो. त्यासंबंधी आपण गावकऱ्यांचे मत घेऊ. दादा, याची पूर्वसूचना दिली होती का आपल्याला गावातून पाणी जायची?
शास शासनानं पूर्वसूचना दिली, पण आम्ही गावकऱ्याच्या वतीनं प्रत्येक वेळेस शासनाला मागणी केली की बाबा आम्हाला संरक्षण भिंत देण्यात यावी. यावर शासन कुठल्याही प्रकारचा निर्णय घेत नाही आहे. अशामुळे आमच्या गावात भरपूर नुकसान असं होत आहे.
तर भविष्यात काय धोका होऊ शकते आणखी असं काही?
भविष्यात आता नदीपात्रात ब म्हणजे आमच्या गावाची जे झोपडपट्टी आहे किंवा गावाचा उर्वरित भाग जो आहे खालच्या साईडचा, हा पाण्यात येत असल्यामुळे त्यांचं भरपूर नुकसान होत आहे.
अच्छा, ठीक आहे. तर यांनी संरक्षण भिंतीची मागणी केलेली आहे, तर संबंधित अधिकाऱ्यांनी व शासनाने यांच्याकडे लक्ष देण्याची खूप गरज आहे. धन्यवाद.